नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 3 जून 2024ला गव्हाला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे. पुणे बाजार समिती शरबती आवक 401 क्विंटल, कमीत कमी दर 4000, जास्तीत जास्त दर 6000 आणि सर्वसाधारण दर 5000 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती शरबती आवक 100 क्विंटल, कमीत कमी दर 2900, जास्तीत जास्त दर 3750 आणि सर्वसाधारण दर 3400 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती शरबती आवक 1035 क्विंटल, कमीत कमी दर 2620, जास्तीत जास्त दर 3975 आणि सर्वसाधारण दर 3180 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लोकल आवक 52 क्विंटल, कमीत कमी दर 2500, जास्तीत जास्त दर 3300 आणि सर्वसाधारण दर 2880 रुपये प्रति क्विंटल. भंडारा बाजार समिती जात 2189 आवक 6 क्विंटल, कमीत कमी दर 2500, जास्तीत जास्त दर 2600 आणि सर्वसाधारण दर 2550 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक 414 क्विंटल, कमीत कमी दर 2450, जास्तीत जास्त दर 2750 आणि सर्वसाधारण दर 2600 रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात लोकल आवक 14 क्विंटल, कमीत कमी दर 2395, जास्तीत जास्त दर 2750 आणि सर्वसाधारण दर 2572 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल आवक 500 क्विंटल, कमीत कमी दर 2200, जास्तीत जास्त दर 2660 आणि सर्वसाधारण दर 2545 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लोकल आवक 104 क्विंटल, कमीत कमी दर 2050, जास्तीत जास्त दर 2455 आणि सर्वसाधारण दर 2252 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात नंबर 3 आवक 415 क्विंटल, कमीत कमी दर 2000, जास्तीत जास्त दर 2750 आणि सर्वसाधारण दर 2375 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल आवक 307 क्विंटल, कमीत कमी दर 1900, जास्तीत जास्त दर 2800 आणि सर्वसाधारण दर 2400 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 3 जून 2024ला गव्हाला मिळालेले जातनिहाय दर पुढील प्रमाणे. पुणे बाजार समिती जात शरबती आवक 401 क्विंटल, कमीत कमी दर 4000, जास्तीत जास्त दर 6000 आणि सर्वसाधारण दर 5000 रुपये प्रति क्विंटल. उल्हासनगर बाजार समिती जात लोकल कमीत कमी दर 3200, जास्तीत जास्त दर 3600 आणि सर्वसाधारण दर 3400 रुपये प्रति क्विंटल. सिल्लोड बाजार समिती जात अर्जुन कमीत कमी दर 2300, जास्तीत जास्त दर 2400 आणि सर्वसाधारण दर 2350 रुपये प्रति क्विंटल. नांदगाव बाजार समिती जात 2189 कमीत कमी दर 2546, जास्तीत जास्त दर 3338 आणि सर्वसाधारण दर 3338 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर दरांचा एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 31 मे 2024 ला एकूण आवक होती 12,038 क्विंटल आणि आज दिनांक 3 जून 2024 ला एकूण आवक आहे 8029 क्विंटल, म्हणजे इथे 4009 क्विंटलने आवक कमी आलेली आपल्याला पाहायला मिळतं. जर दरांचा विचार केला तर 31 मे 2024 ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 5000 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 3 जून 2024 ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 5000 रुपये प्रति क्विंटलच आहे, म्हणजे दरामध्ये कोणत्याही प्रकारचा फरक आपल्याला दिसून येत नाही.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.